नमस्कार, मी अक्षरा चोरमारे. लोकमतच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काही महत्त्वाच्या बातम्या आज आपल्याला बघायच्या आहेत. यातली सगळ्यात पहिली बातमी म्हणजे संचार साथी ॲप संदर्भात, सरकारी ॲप संदर्भात. हे संचार साथी सरकारी ॲप हे असं ॲप आहे जे आपल्या मोबाईलमध्ये कंपल्सरी करण्यात येणार होतं ना, जे ॲप आपण ना डिलीट करू शकणार होतो ना आपण डिसेबल करू शकणार होतो. पण विरोधक या सरकारच्या निर्णयानंतर आक्रमक झाले आणि त्यानंतर आता सरकारनं काय निर्णय घेतलाय तो बघायचा आहे. दुसरी बातमी म्हणजे गेल्या 2 महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात पावसानं हाहाकार माजवलेला, अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. सरकारनं आश्वासनं दिली, मदत सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायला सुरुवात केली. केंद्राकडून सुद्धा मदतीचं आश्वासन हे राज्य सरकारनं दिलेलं, केंद्राकडून सुद्धा आपण मदत मागून घेऊ, पण अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे आलेलाच नाही असं कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी काल सांगितलंय. त्यामुळे हा विषय नेमका काय आहे ते समजून घ्यायचं आहे. त्यानंतर अनंत गर्जेचं प्रकरण, पंकजा मुंडेंचा पी अनंत गर्जे याच्या पत्नीच्या आत्महत्येचं प्रकरण हे गेल्या काही दिवसांपासून गाजतंय. आता त्याच्या प्रेयसीचा जबाब पोलिसांनी नोंदवलाय. त्याची प्रेयसी त्या जबाबात नेमकं काय म्हणते ते सुद्धा आपल्याला सविस्तर पाहायचंय. आणि चौथी आणि महत्त्वाची बातमी आपल्याला बघायची ती म्हणजे पाकिस्तानमधून पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या संदर्भात. ते जिवंत आहेत, जेलमध्ये आहेत, पण त्यांना मानसिक त्रास दिला जातोय, त्यांचा मानसिक छळ होतोय असा आरोप त्यांच्या बहिणीनं केलाय. या सगळ्या बातम्या आपल्याला सविस्तर बघायच्या आहेत, पण सगळ्यात आधी ती म्हणजे संचार साथी ॲप संदर्भात. हे एक असं संचार साथी सरकारी ॲप आहे जे सरकारकडून आपल्या मोबाईलमध्ये कंपल्सरी करण्यात येणार होतं. खरं तर दूरसंचार विभागानं 28 नोव्हेंबर 2025ला एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यानंतर नवीन स्मार्टफोनमध्ये प्रत्येक नव्या फोनमध्ये संचार साथी ॲप हे प्री इन्स्टॉल करणं बंधनकारक केलेलं होतं. शिवाय जे फोन आता सध्या बाजारात आहेत किंवा आपण वापरतोय त्यात सुद्धा सॉफ्टवेअर अपडेटद्वारे हे ॲप देणं बंधनकारक केलेलं आणि पुढच्या 90 ते 120 दिवसात हे प्रत्येक फोनमध्ये हे सरकारी ॲप, संचार साथी ॲप हे गेलंच पाहिजे असा नियम सरकारनं केलेला आणि हा नियम सगळ्यांसाठी बंधनकारक गेलेला प्रत्येक मोबाईल कंपन्यांसाठी. खरं तर सायबर सुरक्षा मजबूत होईल, मोबाईल संबंधित गुन्हे कमी होतील या उद्देशानं सरकारनं हे ॲप आणलं असं सरकारकडून सांगितलं जात होतं. पण खरं तर काय तर पेगॅसस सारखी सरकार हेरगिरी करू शकतं किंवा सरकारच्या त्यांच्या या निर्णयावर किंवा संशय असं म्हणत विरोधकांनी हल्लाबोल केला. त्यानंतर आता खरं तर वादंग निर्माण झालेला सरकारच्या या आदेशानंतर काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी काय म्हणालेल्या, तर हे एक स्पाईंग टूल आहे, संचार साथी ॲपच्या नावाखाली सरकार आपल्यावर हेरगिरी करणार आहे. त्यांनी काय म्हणालेल्या त्या, तर सरकार सायबर फसवणुकीपासून वाचवण्याच्या नावाखाली प्रत्येक व्यक्तीच्या फोनमध्ये डोकावण्याचा प्रयत्न करत आहे असं प्रियांका गांधी म्हणालेल्या. तर हा आदेश असंवैधानिक आहे, नागरिकांच्या गोपनीयतेच्या हक्काचं उल्लंघन आहे असं काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल म्हणाले. तर हे ॲप मोबाईल फोनवरील प्रत्येक ॲक्टिव्हिटीवर नजर ठेवू शकतं, हा पाळत ठेवण्याचा आणखी एक मार्ग आहे. विरोधकांनी हा नागरिकांच्या गोपनीयतेच्या मूलभूत हक्कावर हल्ला केला आहे असं ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी म्हटलेलं. तर आपले जे दूरसंचार मंत्री आहेत ज्योतिरादित्य सिंधिया, ते म्हणालेले की हे ॲप आता डाउनलोड करणं हे बंधनकारक नाही आहे, त्याचा तुम्ही डिलीट पण करू शकता ते ॲप, आणि पाळत ठेवण्यासाठी या ॲपचा वापर केला जाणार नाही असं ज्योतिरादित्य सिंधिया जे आपले दूरसंचार मंत्री आहेत त्यांनी या संदर्भात माहिती दिली. खरं तर या ॲपबाबत मोबाईल निर्मिती कंपन्यांकडून सगळ्या मोबाईल निर्मिती कंपन्यांकडून सरकारनं हरकती मागवल्या होत्या, पण ॲपलनं याला कोणताही प्रतिसाद दिला नव्हता. कारण ॲपल iOS जी सिस्टीम आहे ती कोणतेही बाहेरचे सॉफ्टवेअर किंवा दुसरे ॲप्स हे स्वतःमध्ये इन्स्टॉल करून घेत नाही आणि ती त्यांची एक खाजगी एक वैयक्तिक सिक्युरिटीसाठी त्यांनी केलेली ती प्रोसेस आहे. त्यामुळं सरकारच्या निर्णयावर ॲपलनं कुठलाच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं राज्यमंत्री चंद्रशेखर पेम्मासानी आहेत हे काय म्हणाले तर ॲपल सोडून इतर अन्य कंपन्यांशी चर्चा केली आहे असं त्यांनी मंगळवारी स्पष्ट केलं. त्यामुळं एकूणच हे संचार साथी ॲप हे पेगॅसससारखं हेरगिरी करण्यासारखं ॲप आहे असं सरकारनं म्हटल्यानंतर दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी त्याच्यावर स्पष्टीकरण दिलंय की ते म्हणालेत की डाउनलोड करणं अनिवार्य नाहीये, पण आता येत्या काही दिवसात नेमका काय निर्णय होतोय ते पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. दुसरी बातमी म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात पावसानं हाहाकार माजवलेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात खास करून जोरदार पावसानं शेतीचं नुकसान झालेलं, अनेक शेकडो जनावरं वाहून गेलेली, शेतकरी सुद्धा, काही व्यक्ती सुद्धा या पावसात पुराच्या पाण्यात वाहून गेले होते, शेतीचं प्रचंड नुकसान झालं होतं. त्यानंतर सरकारनं आश्वासनं दिली, मदतीची आश्वासनं दिली, काही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात मदत सुद्धा जमा झाली. पण अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवलेला नाही असं काल कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लोकसभेत माहिती दिली. खरं तर आपले जे कृषी मंत्री आहेत दत्तात्रय भरणे ते काय म्हणालेले, अतिवृष्टीमुळे 29 जिल्ह्यांच्या 191 तालुक्यात 14,36,000 हेक्टर शेती नष्ट झाल्याची माहिती ही आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी दिलेली, दत्तात्रय भरणेंनी दिलेली. पण फक्त 1,10,309 हेक्टर शेती झाल्याचं केंद्राला आपल्या राज्याकडून सांगितलं गेलंय. म्हणजे जवळपास 13 लाखांचा इथे फरक पडतोय. एकीकडं आपले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणतायत की 14 लाख च्या पेक्षा जास्त हेक्टर शेतीचं नुकसान झालंय, पण केंद्राला जी राज्याकडून माहिती दिली गेली आहे त्यात म्हटलं गेलंय की 1,10,309 हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलंय. खरं तर काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर आणि उद्धव सेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आणि संजय देशमुख सुद्धा खासदार यांनी लोकसभेत हा मुद्दा उपस्थित केलेला, शेतकऱ्यांना केंद्राकडून काय मदत दिली जाईल या संदर्भात. त्यावर कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं की अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव हा केंद्राकडे आलेलाच नाही. कारण एकूणच जेव्हा आपण या नुकसानीच्या बातम्या बघत होतो तेव्हा सरकारमधले प्रत्येक मंत्री हे सांगत होते की राज्याकडून मदत केली जाते, केंद्राकडे सुद्धा आम्ही मदतीचा प्रस्ताव मागणार आहे, केंद्राकडून सुद्धा मदत घेतली जाणार आहे. पण आता स्वतः कृषी मंत्री सांगतात की केंद्राकडे अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव हा महाराष्ट्र शासनाकडून केंद्राकडे गेलेलाच नाहीये. खरं तर या पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना 4176 कोटींची मदत केली गेली आहे. यात केंद्राचा वाटा 3132 कोटी रुपयांचा आणि त्यातला हा जो निधी आहे तो 1500-1500 कोटी असा दोन टप्प्यात केंद्राकडून दिला गेला आहे, पण वेगळी मदत किंवा प्रस्ताव हा केंद्राकडून मागवलेला नाहीये. ही दुसरी बातमी आपण बघितली आहे. तिसरी बातमी म्हणजे पंकजा मुंडेंचा PA अनंत गर्जे याच्या पत्नीनं आत्महत्या केली. पण गौरी पालवे त्या महिलेचं नाव आहे आणि गौरी पालवेंनी आत्महत्या नाही केली तर अनंत गर्जेने तिची हत्या केली असा आरोप सुद्धा कुटुंबियांकडून केला जातोय. तर याच संदर्भात सुरुवातीला काय झालेलं तर त्यांच्या घराच्या शिफ्टिंग वेळी गौरी पालवेला म्हणजेच अनंत गर्जेच्या पत्नीला त्यांच्या कपाटात शिफ्टिंगच्या वेळी काही कागदपत्र सापडली, गरोदरपणासंदर्भात होती एका महिलेच्या आणि त्यात पतीचं नाव होतं अनंत गर्जे. आणि तेव्हापासून तिने तो धसका घेतलेला, तिने कुटुंबियांना तिच्या या संदर्भात माहितीही दिलेली, ती मानसिक तणावात सुद्धा होती. आणि हे सगळं असताना गौरी पालवे हिनं आत्महत्या केल्याची बातमी सुद्धा समोर आली. आणि याच संपूर्ण प्रकारात आता ती प्रेयसी तिचा जबाब सुद्धा पोलिसांनी नोंदवलाय. तर तिने पोलिसांना जबाबात म्हटलंय की 2022 पासून अनंत सोबत कोणतेही संबंध नाही आहेत असं तिने म्हटलंय. तर अनंतला खरं तर मंगळवारी न्यायालयीन कोठडी सुनावली होती. खरं तर गौरीच्या वडिलांनी तिच्या सासरच्या मंडळींवर आरोप केले होते आणि पोलिसांनी गर्जेला अटक केली होती. तर वरळी पोलिसांनी गर्जेच्या त्या प्रेयसीचा जबाब नोंदवला. तिने आता मी ज्याप्रमाणे सांगितलं की माझा 2022 पासून अनंत गर्जेसोबत कोणताही संपर्क नव्हता, संबंध नव्हता असं ती म्हणतीये. तर आता मेन बातमी यातली अजून एक आहे, तर पोलिसांकडून आता अनंत गर्जेची पॉलीग्राफ टेस्ट सुद्धा केली जाणार आहे. कारण अनंत गर्जेच्या शरीरावर 28 जखमा आहेत, त्यामुळं गौरीच्या हत्येपूर्वी किंवा आत्महत्येपूर्वी त्या दोघांमध्ये झटापट झाली का या संदर्भात सुद्धा चौकशी केली जाणार आहे आणि एकूणच या संदर्भात पॉलीग्राफ टेस्ट ही अनंत गर्जेची केली जाणार आहे. त्यामुळे आता या पॉलीग्राफ टेस्टमध्ये अनंत गर्जेच्या ती कधीपर्यंत पार पडते हा महत्त्वाचा मुद्दा आणि त्यानंतर या टेस्टमध्ये नेमकं काय समोर येतंय हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. चौथी बातमी पाकिस्तानमधून, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या संदर्भात. तर इम्रान खान जिवंत आहेत पण तुरुंगात त्यांचा मानसिक छळ होतोय अशी माहिती इम्रान खानच्या बहीण यांनी पाकिस्तान सरकारवर केलाय. खरं तर हे इम्रान खान रावळपिंडी इथल्या आदियाला कारागृहात बंदिवासात आहेत, त्यांना तिथे अटक करून ठेवलंय. 73 वर्ष आता सध्या त्यांचं वय आहे. ते जिवंत आहेत, पण त्यांना कोठडीत एकटं ठेवून मानसिक छळ केला जातोय असा आरोप त्यांच्या बहिणीने केलाय. त्यांची बहीण डॉक्टर उझमा खान यांना भेटीसाठी परवानगी दिलेली पाकिस्तानच्या कोर्टानं आणि त्यानुसार इम्रान खान यांची सुमारे 30 मिनिटं त्यांनी कारागृहात जाऊन भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी पत्रकारांशी जेव्हा त्या बोलल्या तेव्हा त्या म्हणाल्या की प्रकृती त्याची उत्तम आहे, शारीरिकरित्या ते ठीक आहेत, पण मानसिक छळ त्यांचा तिथं एकटं ठेवून त्यांचा खूप होतोय. खरं तर या सगळ्या प्रकरणानंतर, या उलटसुलट बातम्यांनंतर मंगळवारी या आदियाला कोर्टाबाहेर मोठ्या प्रमाणावर इम्रान खान यांचे समर्थक सुद्धा गोळा झाले होते आणि तुरुंगात प्रवेश द्यावा इम्रान खान यांच्या निकटवर्तीयांना अशी मागणी सुद्धा त्यांच्या समर्थकांकडून केली जात होती आणि त्यांच्या हेल्थविषयी वारंवार योग्य वेळी अपडेट द्यावी अशी मागणी सुद्धा समर्थकांकडून केली जाते. खरं तर सरकारनं संपूर्ण रावळपिंडीचा जो पोलीस फौजफाटा होता तो आदियाला कोर्टाच्या बाहेर सुद्धा तैनात केला होता, कारण तेवढे समर्थक तिथे जमलेले, गर्दीचं स्वरूप आलेलं. त्यामुळे असे त्यांच्या बहिणीनं प्रतिक्रिया दिली आहे की 73 वर्षीय जे इम्रान खान आहेत ते सध्या तुरुंगात आहेत, त्यांची प्रकृती उत्तम आहे, पण मानसिक छळ त्यांना एकटे ठेवून केला जातोय. त्यामुळे आता रावळपिंडीमध्ये नेमक्या काय हालचाली होतात त्याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. तर या चार महत्त्वाच्या बातम्या होत्या. या बातम्यांचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.